नालायक, परत जर घरी आला ना बाबा घे याला बाहेर. हं?
करशील असं कोणत्या बाई संग असं वागशील का?
हं? हं? करशील का?
वागशील का?
चल निघ.
वागशील का? वागशील?
चल बुवा, आता आहे ना दुकानात जायचंय. पेरूच्या बागाला काय आणायला सांगितलंय आणि अजून परत पिस्टनचं ते आणायचं, वायसर आणि ते फवारावं लागतील ते पेरूचे झाड आणि ते. चला आता लय टाईम झाला.
बाबूराव नमस्कार.
नमस्कार. काय जा बस कर दादा.
काय चाललं?
काय हो?
अरे तुझ्याकडे चाललो आणि तू कुणीकडे निघला इकडे?
अरे मी ना ते पेरूची बाग लावेल मी, तर त्याला आहे ना औषध आणायचे आणि ते पिस्टनचे ना वायसर गेले.
हा. बर. कीड पडली का पेरूवर?
हा, तर पिस्टन आहे ना चालू नाही राहिला. मग दुकानात चाललोय तर तेवढं पिस्टनच घेऊन येतो आणि पेरूचं औषध घेऊन येतो पेरू मारायला.
हम्म. हम्म. आता तू औषध आणस रे ना, मी ती पिस्टन मशीन आहे ना तेच घ्यायला आलोय नेमकं.
का?
मग मग हा,
नाही नाही, आता पिस्टन नको नेऊ, ऐक. तो मला रिपेअर करायचा आहे, ऐक. तो ना हातपंप नेतो.
असं करू का?
हा.
अरे जाम होतं रे हाताने.
काही ना काही हातपंप नाही, आता जेव्हा वापर तो बिघडेल येणार आहे.
हा, बर बर.
पिस्टन काल नेतो मी तर त्या पिस्टनचाच वायसर गेले ते आणायला चाललोय.
आणि तुला फोन करीत होतो पण फोन बी लागा ना.
नाही, फोन चार्जिंगला होता ना, मी काही बाहेर.
मग आता आहे ना हातपंप घेऊन जातो.
पंप घेऊन जायचो.
हा, बोल ना.
बरं मी काय म्हणतो? मग चाललंय इतक्या सिन्नरवरून.
कुठं?
सिन्नरला.
नाही रे, अरे ते जर लेट जर झालं ना एक दिवस तर पुन्हा बेकार काम होईल.
हा. अरे चाल, तुला 90 पाहिजे जेवण गाव खाऊ घालतो ना.
अरे तू मस्त मला 90 पाचशे हे करशील. आपली दोस्ती आहे ना एकदम अमर दोस्ती आहे आपलीवाली.
हा.
पण मग ते औषध मारायचं लय महत्वाचं आहे.
अरे मला आज जोडीदारच नाही भेटला कोणी.
अरे तू म्हटला ना बाबूराव तर मला भेटल्यासारखंच आहे.
हा. मला माहित होतं, मला हिरा तरी येईल मला जोडीदार.
नाही नाही, मग आता तुला पारग लागलच जवळजवळ.
नाही, मला आता संध्याकाळीच होईल जायला आणि यायला.
हा का?
हा.
मग मी आज आहे ना तेवढं काम उरकून घेतो आणि मग आपण खाय प्यायला कायमच उद्या परवा आपण बसू ना मग.
बरं घे मग. बरं तिकडे पंप ठेवेल आहे.
हा, वहिनी आहे ना?
पंप घे, तिकडे वहिनी तावली. हा.
नक्की?
हा, आणि मस्त बाय बरेच करेल आहे वांग्याचं.
हा हा, चालेल चालेल चालेल.
जर भूक लागेल असेल तर जेवणही करून जाय.
अरे मग वहिनीनं जर जेवण केलं असतं तर आम्ही दोघं जेवतो ना एकत्र.
बर बर, कर जेवण.
हा हा, या.
मग झालं मग मी. चालेल चालेल.
ओके.
बाई कधीचे गेले हे अजून येईना. मला इतकी भूक लागली. मला म्हण आता येतो. यांचं काहीतरी कामच निघालं असेल म्हणून एवढा टाईम झाला, नाही तर आले असते एवढ्या वेळात. थांब आता आहे ना फोनच लावून पाहते कुठं आहे काय. हॅलो,
हा, काय काय?
अहो कुठं आहे तुम्ही?
अगं मी सिन्नरला आलोय ना.
अहो काय मी इकडं जेवायला वाट पाहू राहिले, सिन्नरला काला गेले?
अगं ते पिस्टनचं वायसर गेले ना, ते वायसर न्यायला आलोय आणि पेरूच्या झाडाला औषध न्यायला आलोय.
हा हा बया मग आता तुम्हाला तर टाइमच होईल.
अगं मला आता फार संध्याकाळ होईल.
संध्याकाळपर्यंत काय करणार आहे तिकडं?
अगं मग आता गाडी भेटा ना, आता इकडं फाट्या उभं आहे.
मग मी जेवून घेऊ का?
हा, मग तू जेवली का अजून?
आता तुमची वाट पाहत बसले ना हो.
काल वाट पाहायची, घ्यायचं जेवून.
बरं मी काय म्हणते, तुम्ही सिन्नरला जायले ना?
हा बोल. हा.
अहो मा तेवढा पावडरचा डबा घेऊन या ना.
त्या आईला तो काय ना काय नाही, तू का काय नवीन नवरी राहिली काय तू आता?
अहो नवीन नवरी नाही, पण वाटत ना मला थोडी तोंडाला पावडर लावा. हा.
बरं राहिलं ध्यानात तर आणील.
पॉन्ड्स आणा बरं का, पॉन्ड्स.
पॉईंट आणू का?
हा.
बरं तर बाय ध्यानात राहिलं तर आणील बरं का.
हा.
कारण मा मागे लय गणगण आहे आज ना.
ते एक अजून सांगायचं होतं, पण तुम्ही लय खवळा त्या बाई.
बरं काय अजून सांग.
अहो म्हणले मला जायचंय ना त्या हिच्या लग्नाला, म्हणले एखादी लालीची बाटली आणशाल का?
हा. आता लाली लावायची का तुला?
अहो लग्नात लावायची, मी रोज लाविते का तरी?
रोज नाही लावायची, पण लग्नात काल पाहिजे तिकडे जाऊन माणसं पाठवायचे का तुला? हा, लाली लावून आणि पावडर लावून.
बाया तुमचं तर नुसतं तेच राहतं बरं का.
मग
प्रत्येक वेळेस माणसाने काय सांगितलं का नवीन का लगेच तुमच्या डोक्यात नुसतं तेच येतं, माणसं पाठवायला आणि याला त्याला.
मग काहीतरी म्हणलं ते कपडे सांग, काय आणायचे असेल ते आणतो.
हा मग ते साडी बिडी ते जाऊ आपण दोघं नंतर, पण मग तेवढी लालीची बाटली आणशाल का?
हा. बरं पाहिलं राहिलं ध्यानात आणील.
बरं बरं चालेल चालेल,
हा. आईला लय वैताग तवाला एवढं मला.
ठेवू का मग?
हा ठेव.
काय बाई माणूस आहे. हा कधी नवत लालीची बाटली आणाय सांगितली तर केवढ्यानं खवाळला माव. आता काच येतं संध्याकाळपर्यंत, मरू दे, मी घेते जेवण करून. हं.
अरे आहे का वहिनी? आईला पडलो बी होतो. <laughs> वहिनी आहे का घरात?
कोण
कोण आहे म्हणजे? कमाल आली हो.
काय हो?
ओळखलं का नाही?
हा ओळखलं ना मग.
का ते न पाहताच कोण आहे म्हणायची सवय राहते काही बाई माणसांना.
नाही मला वाटलं का दुसरंच.
बऱ्याच वेळेस काय होतं, असं आपण आवाज दिला का काही बाई माणसं घरातूनच म्हणते कोण आहे, म्हणजे ते बॉम्बे पुण्याच्या बाया म्हणतात.
हा हा हा
आणि मी तर असंच म्हणतो तुम्ही बाहेर या मग ओळख होईल.
हा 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 बसा ना बसा ना, पाणी देऊ का?
आता बरं होईल दिलं तर मग काय, चहाला पाण्याला आपण कधी नाही म्हणतो असतो का.
लय दिवसांनी आले.
काय करतात मग? आणि बाबूराव रस्त्यातच भेटला आता मला.
हा का?
हा,
हा हा
काही जांबाच्या बागावर कीड पडली म्हणे, औषध आणायला चाललो.
हा. हम्म हम्म.
अरे म्हणलं मी बी, मला बी औषधच मारायचंय कांद्यावर.
हा.
मग तो पिस्टन पंप नेऊ का म्हणे, तर तो नको नेऊ म्हणे, तो दुसरा आहे ना कोणता हँडपंप, मग तो घ्यायसाठी आलो.
हम्म. हा हा.
बसा ना.
नाही आहे ना. काय चाललं तुमचं, बरं आहे ना?
आहे ना? अहो तुमचा आशीर्वाद असले आपलं काही वाईट आहे का?
हा ते बरोबर आहे.
हा, तुमच्या म्हणजे अशी दोस्ती भेटली मला आणि दोस्ताला मंडळी अशी भेटली, खूप आनंदी आनंद एकदम. माझा दिवस कुठे जातो मला समजत सुद्धा नाही.
हा. नाही, या नेहमी सांगत राहत्या. ते म्हणत्या मा जीवाचा जीवलग मित्र आहे ना एकच तेवढा.
हा हा. काय आहे जीवनामध्ये आहे ना, दोस्तीला फार महत्व असतं, आहे की नाही?
हा, तुमचं नाव नेहमी घेत राहते. हा. ते म्हणते मा पहिल्यापासून जोडीदार आहे तो.
लहानपणापासून आम्हाला आठवत नव्हतं.
एकाच वर्गात होते ना तुम्ही?
आई वडील सांगतात, जेव्हा आम्ही एक एक दोन दोन वर्षाचे झाले ना, अंगणवाडीत बालवाडीत ते काम मानता ना, तेव्हापासून आमची दोस्ती आहे.
हा हा. हा हा.
मग सगळं काही माझ्या हातानेच, म्हणजे सगळं काही माहिती आहे ना तुमचं वालं, म्हणून तर आपलं एकदम बरं. आपल्याला जास्त दोस्त नाही, एक दोन चार दोस्त आहे मोजून.
हा, नाही हे सांगा त्यांना, हे म्हणत्या मा.
असं अवघडल्या वाणी कम बसले तुम्ही?
नाही काही नाही, चहा ठेवते ना तुम्हाला थोडा.
दादा मग चहा काय, तुम्ही बोलतात ना एकदम गोड बरं का, मला तोच लय चहा पिला.
हा हा, यांना जर माहीत झालं तर ते म्हणशील मा मित्र तो भास्कर नाना, त्याला काही चहा नाही ठेवला का म्हणशील. हा.
अहो त्यांना काय माहिती होणार आहे. आणि खरं सांगू का वहिनी, ऐका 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 ऐका, तुम्ही एकदम माझ्या मनातले बोलले.
ते तुम्ही भेटले ना त्यांना रस्त्यात. हा.
आत्ता काय बोलला तुम्ही, का यांना जर माहीत झालं तर.
हा. हा.
आता त्यांना माहिती न करताच आपल्याला आहे ना एक निराळा विषय हाताळायचा आहे मला.
हा. निराळा विषय काय हो?
हा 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 हा. इतक्यात बोलला ना तुम्ही, त्यांना माहीतच करायचं नाही काही गोष्टी. आता आता जे काही होतं ना सगळं सगळं काही त्यांना माहीत सांगून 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 सगळं एवढं बी माणसाने हे नाही काही गोष्टी आहे ना, काय म्हणतात त्याला इंग्लिशमध्ये सस्पेन का काय म्हणतात ते, सस्पेन, गुपित गुपित, ते गुपित ठेवायचंय.
गुपित गुपित. हा.
तुम्ही जरा नीट बसा ना,
अहो काही नाही.
नीट बसा ना. काही नाही काही नाही.
चहा ठेवला असं म्हणून.
नाही नाही, गॅसवर काही गॅस चालू नाही ना?
नाही, अजून नाही चालू करेल.
नक्की ना? नाही तर मग गॅसचा व्हायचा भडका तिकडं.
हो. नाही नाही, भटका नाही म्हणा.
हां. तर काय, अहो ते लग्न जाऊ दे हो, लग्न एक 10 वर्षापासून किती आमची दोस्ती तर लहानपणापासून आहेच, पण 10 वर्षापासून जो काही माझ्या मनामध्ये जे आलंय ना ते आज मी व्यक्त करणार आहे तुमच्याजवळ.
काही लग्न बिग्न जमलं का तुमच्या पोराचं? हा. हो. हा का? नाही, सांगा ना, सांगा ना, बिंदास सांगा, काही प्रॉब्लेम नाही.
कारण सांगू ना, सांगू ना.
हो सांगा.
आणि नाही न जर सांगितलं नाही ना तर ते पोटामध्ये असं डब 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 करतं.
अहो या बा,
कधी मनुष्याने ना आपल्या मनातले विचार असे मोकळे बोलले पाहिजे.
दुःख दुःख आपलं दुसऱ्याला सांगितलं पाहिजे.
हा हा हा.
हो.
दुःख नाही, दुःख नाही, त्याला लय आनंद आहे. आणि तो आनंद आहे ना मला एकट्याला नाही घ्यायचा, तो आनंद आता व्यक्त करायचा आहे तुमच्याजवळ, आणि तुम्हाला सुद्धा खूप आनंद होईल.
हा. या बा, तुम्ही सांगा तुमची काय समस्या आहे, त्याच्यावर काही मार्ग निघत असेल तर मी सांगते.
नक्की नक्की. अहो मार्ग आपल्या आपल्या दोघांनी जर ठरवलं ना तर एका मिनिटामध्ये त्याच्यामध्ये लाईन क्लिअर होईल.
हो.
लाईन क्लिअर समजते ना?
हा का? हा.
थोडक्यात आहे ना लाईन क्लिअर.
लाईन.
हे बघ आता जवळजवळ 50% तुम्हाला समजायला पाहिजे गाड्या, तुम्ही काय कुकुलो बाळ नाही आहे. हे बघ आता तुम्हाला आणि वहिनी तो शब्द आहे ना ते आता मी तुम्हाला शांता म्हणणार आहे.
शांत.
शांता तुमचं जे नाव आहे ना, हे बघा शांता, मला बाबूराव म्हणजे माझा मित्र तर आवडतोच, खूप प्रेम आहे.
हं, हं.
शांता हे बाय ऐकते ना, मला आहे ना शांता तू खूप आवडते, खूप आवडते खरंच.
हा बोला ना. हं.
बस 10 वर्षापासून खूप आवडते.
काय?
ऐक
लाज नाही वाटत असं बोलायला?
अरे
बरं ते मी काय म्हणते, चहा घेता का?
हा हा. अहो चहा नाही.
थोडासा घ्या ना.
हे बाय, तुझं हे बोलणं आहे ना, तुझं हे हसणं मुरकणं हेच मला लय आवडतं.
हं.
तू खाली बस ना.
अहो ठीक आहे ना.
मग
तो तुम्हाला चहा नाही केला ना मग मी.
नाही नाही, पण आता मी जे बोललो हे आवडलं ना तुला? मग आता चहा पाहिजे ती का?
हं.
हा मग ठीक आहे, ठीक आहे.
हा मग तोंड गोड करते ना थोडंसं.
राईट राईट. मग मग काय काय गोड गोड करायचं आपण ते करू. हां, आण चहा आण, लवकर आण. बिन दुधाचा असला तरी चहा आण. हां, लवकर आण बरं का.
बरं बरं.
हे बाय, आता मला असं झालं का कधी या आनंदाला आपण हे करू.
हो. हां.
हां, बनव चहा पिल्यावर मग आपण. आता तुझ्या लक्षात आलं ना, आवडलं ना माझं प्रेम तुला?
हो.
हां हां, मग आण आण चहा आण, चाल.
हं.
हा ला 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 ला, यम्मा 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 यम्मा, क्या खूबसूरत समा, कल हम का सूरत है जिंदगी, कल तुम कहा हम कहा. अरे जीवनामध्ये काय उद्याचं कोणी पाहिलं? उद्या मी मरतो का शांता मरती का बाब्या मरतो?
बाई, काय चावनाट मित्र यांचा. बरं झालं मी चहाचं निमित्त करून आले. थांबा आता आहे ना यांनाच फोन लावते. हं, डायरेक्ट अंगालाच हात लावित होता. पण त्याच्यावर आता खवळले असते ना, तो निघून गेला असता. याला ना धडा शिकविते आता, थांब. असा मित्र राहतो काय? हॅलो.
हा काय काय?
अहो कुठे आहे तुम्ही?
अगं मी इकडे शिन्नरला जेवण करतोय, भूक लागली होती ना, काही जेवेल नव्हतो.
अहो काय तुमच्या जेवणाचं आणि तुमच्या नाश्त्याचं चाललंय, तुम्ही घरी या बरं लवकर.
काय? काय आला?
काय आला म्हणजे काय?
मग तुला सांगितलं ना, मी संध्याकाळी येणार आहे.
अहो संध्याकाळी नका येऊ, एक तर मी एवढी संकटात सापडले. तुमचा तो मित्र नाही का?
संकटात सापडलं मित्र नाही का? कोणता मित्र?
अहो तो भासक्या नाही का, तुम्ही म्हण माझ्या जीवाचा मित्र आहे.
हा बास क्या हा.
अहो तो आहे ना घरी आलाय बरं का. आणि
मग त्याला पंप लागतो, पंप दे ना मग त्याला.
अहो पंपाचं नाही, दुसरंच बोलू राहिला तो.
मग
अहो तो मला काय म्हणला माहिती आहे का?
काय?
मला म्हणतो, गेल्या 10 वर्षापासून मी ज्या क्षणाची वाट पाहत होतो ना, तो क्षण आलाय, मला तुमच्याशी थोडं बोलायचं आहे. आणि ना मला म्हणतो तुम्ही मला लय आवडत्या.
म्हणजे असं म्हणला?
हा, आणि आबा तुम्हाला सांगते मी इतकी घाबरले. आणि मला आहे ना डायरेक्ट माझ्या हाताला हात लावला आणि मला म्हणत जवळ बसा. मी ना म्हणले थांबा चहा ठेवते तुम्हाला, आणि इकडं बाजूला येऊन आणि तुम्हाला चोरून फोन केलाय, लवकर या.
आयला आता कसं आता?
बाकीचा टाइम बोलण्यात घालू नका बरं तुम्ही.
बरं मी काय म्हणतो ऐक ना आता.
हा.
बरं मी येतो आता, मला गाडी भेटल्यावर टपक्यान येतो.
हा.
पण त्याला जाऊन नको देऊ, तू त्याला नादी गुदी लाव तुला.
हा, त्याला मी जाऊन कशी काय देईल? हा, मी काय एवढी सोपी आहे काय?
हम्म.
हा.
हा मग त्याला गोळून गोळून धर तिला मग. हा हा चालेल, लगेच येतो.
हा हा, लवकर या पण. हा. हा ठेवू का?
हा हा.
वा रे वा.
ए ए शांता, शांता.
आले आले.
आयला काय करू राहिली ग? चाल ना.
अहो घ्या ना चहा.
बस.
चहा घ्या ना.
आणि एकच कप काऊन आणला तुला?
मी घेतला होता.
बस बस.
बसते ना, बसते ना. हं.
का मध्ये चालते बसायला? हे कोणी पाय मध्ये बसलं असतं ना का?
मधीच बसू.
मग मधीच बसू ना, चल मध्ये बसू.
नाही आता आहे ना, काय करा, चहा पिऊस तिकडं बसू आणि मग.
हां.
आयला शांतीनं असा फोन केलाय मला ना. हं? जाऊनच पाहतो. बास आता काय माझ्या दोस्तीमध्ये असं घात नाही करणार, मला विश्वास आहे त्याचा. आईला पण आता असं आहे, इकून न जात आहे ना, मला खरं खरं आहे का काय ते पाहायचं आहे, तर मागच्या दाराने जाऊन पाहतो, डायरेक्ट इकून नाही जायचं. चला आता इकून जाऊन पाहतो. अरे इकून नाही बरं आता इकून जाऊन चला आता आहे ना इकून पाहतो.
चांगला झाला का चहा?
मस्त झाला. आता तो केला कोणी? या चहापेक्षा आहे ना सगळ्यात, मी तर म्हणतो ना, सगळ्या जगातल्या वस्तूपेक्षा तू चांगली बस.
हं.
शांता, अगं चहा नाही, मी काय म्हणतो, जगातील सगळ्या वस्तू आहे ना, खायच्या वस्तू, त्याच्यापेक्षा बी आहे ना तू चांगली आहे.
हां हां हां. हं. हा का?
हा बस आता आहे ना,
हं.
चला आता, आता अजिबात नेक काम को देर नाही मागताय. चालतंय.
अहो.
अरे आहो काय, अरे इथे पडवीमध्ये हे लोक पाहतील ना, भस्कन कोणी येईल एखादा डोरा बोरावाला, पाणी आहे का न हा रस्ता कुठे जातो हे पाय.
हां, तुम्ही जेवण करून आले का?
जेवण नाही, आता तुला खायचंय.
हं. खायचं?
हा कळलं का? घरात जाऊन खायचंय.
हं.
मी तुला खायचं आणि तू मला खायचं. चल.
अहो मी काय,
हे आव आव गेला, आवला गोळी मार, चल. हे काय ऐका?
अहो ऐका ना, माझं काय म्हणणं आहे माहिती का?
हं.
5-10 मिनटं ते म्हटले 5-10 मिनटं बसू आणि मग जाऊ ना घरात.
हे येडपट, 5-10 एक मिनिट थांबणार नाही तर चल घरात.
अहो ऐका ना, ते <laughs>
का काय ऐका, चल घरात. आयला तू हसती ना तर मला आणखी कसं तरी उरायला. चल.
म्हणजे ते
म्हण ते मी
ते नाही का
अरे माझ्याजवळ शब्द नाही आता व्यक्त करायला आणि तुला बी शब्द व्यक्त करता येणार ना. हा आनंदच असा असतो. चाल.
थोडा तुम्हाला स्वयंपाक बनवला असता.
हे स्वयंपाकाला मार गोळी. चल, स्वयंपाक तू तयार आहे ना? चल.
हा, म्हणजे
हस. म्हणजे म्हणजे काही नाही. चाल चाल, इकडे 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 इकडे.
हा हो ते थोडं थांबा ना.
आव बिव काही नाही. का?
म्हणले मी काय म्हणते, तुम्हाला भूक नाही लागली? तुमचं शेती बीती किती आहे तिकडे घरी?
अरे तू ते तर नंतर तुला सांगणार आहे, तिथे एकदम खुश होतील ना.
हां हां.
ते शेतीन पोतीन काय तू आता.
म्हणजे तुमचं हं.
या बाय, आता मला घे नाही तू वेळ. अरे बोलण्यात अजिबात येळ घालू नको ना तू आता.
हा.
ही सुवर्ण संधी याला म्हणतात ना. आला काय तुला, तू चाल मध्ये.
अहो म्हणजे
काय आवन बिव काय बस.
मी काय म्हणते होते,
काय हा, आणि आता बोल. आता आहे ना, आता बिंदास बोल तू.
हां हां हां.
आता काही हे काही नाही आता.
काय रे, काय करू राहिला? काय करू राहिला?
अरे बाबू बाबू, नाही नाही नाही,
बाहेर चल, तू बाहेर चल, बाहेर चल,
बाहेर चाल पहिले.
बाहेर कशाला?
बाहेर चल,
शांत, बाहेर काय? अरे ऐक ना बाहेर.
चल लोक, तू इकडे, तू बाहेर ये.
अरे बाहेर लोक. नाही नाही, अरे ए आपण मित्र आहे.
बाहेर तुझ्या आईचा नालायक जाऊ. हा काय?
अरे हळू हळू,
अहो
हा
अरे शांत.
तुम्ही आता आले नसते ना, मा काही खरं नव्हतं.
हा हा ना, हा मित्र आहे ना मावाला लहानपणापासून, फार बालवाडीपासून.
हा तुमचा मित्र आहे काय? हा लय चांगलं.
हा एका ताटात जेवेल आम्ही.
हा ना, मग आता एका थाटात दुसरं काही विचार.
हा
वहिनी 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 साहेब, थोडं हळू हळू बोला, हळू.
हा
वहिनी साहेब
ये सोडणार.
काय म्हणला?
इतक्यात काय बोलत होता? हा पार हा हा
तुझ्या आईचा नालायक
अरे अरे
हा या बा थांबा हो, ऐका 2 मिनिटं ऐका.
जावा तुझे तो हे केलं. हा
अरे चादड्या पार पिकून गळायला झाला, तुला लाज नाही वाटत मित्राच्या बायको संग असं बोलायला? एका ताटात जेवले ना, एका शाळेत शिकेले ना तुम्ही? हा माझ्या नवऱ्याचा किती विश्वास आहे तुमच्यावर.
हा
माझा नवरा नेहमी सांगायचा.
अरे हाय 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 ना, हाय ना, मान्य आहे ना.
हा
अरे तुला गदाड्याच्या, तुला आता मी भेटलो शिन्नाला चाललं तर तुम्हाला म्हणलं कुठे चालला बाबूराव, बरोबर?
अरे त्याच्यासाठीच आलो मी, पंप घ्यायचोय.
तुला काय म्हणलं, जाय तुझी वहिनी घरी आहे, तुला पंप लागत ना, म्हणलं पंप घेऊन जाय, जेवेल असेल तर जेवण कर.
हा हा,
हा हा
मला मला वहिनी साहेब, वहिनी वहिनी एक साप.
या बा आता मला वहिनी म्हणून राहिला मला मगाशी आता ऐका.
अरे एक नाही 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 नाही, अरे अरे बा, मारा तुम्ही मला, मला मारून टाका, पण मला एक शब्द बोलायचा चान्स द्या ना.
हा
वहिनी तुम्ही खरं सांगा, वहिनी साहेब तुम्ही मला बाहेर पैडीत बसून ठेवलं आणि मग घरात कशाला गेल्या? त्या चहा करायला गेल्या होत्या ना?
हा मग
मग त्याच्यानंतर काय केलं? चहा केला ना, आणखी काय केलं?
हो हे बाय थोबाड वर करून बोलू नका. काय म्हणले तुम्ही मला?
चहा केला आणि चहा करता करताच काय केलं?
10 वर्षापासूनची माझी इच्छा आहे.
ऐका ऐका, चहा केला, चहा करता करता याला फोन
या बा
ए माय बायको आहे, बरोबर आहे मग.
याला फोन केला ना,
फार तू टाइमपास नको.
तू जर चुकीचा बोलला तिला मग ती फोन नाही करील नवऱ्याला, कोणाला करील तो तू?
हा जर माझा नवरा इकडं आला नसता तुम्ही तर माझी इज्जत घेतली असती.
हा हा हा
हा कोणी?
माझा विश्वासघात केला ना मग.
आणि तुम्ही यांचा विश्वासघात केला. मित्र आहे ना तुमचा? हा हा मित्र आहे का शत्रू आहे?
अरे मी चुकलो पण तुम्ही
हा
मग तू याला घरात का बरं का बसली? हा मग
मी घरात गेले घेऊन नाही बसले, लाडी गुडी लावित होते मला. म्हण घरात चाल, म्हणले हा बाबा निघून जाईल म्हणून मी घरात नेलं त्याला.
बाबू बाबू बाबू, ऐका,
हा बाबू बाबू काय?
तुझ्या आईचा नालायक
चहा चहा
बाबू काय, बाबू काय, हा
जा. ते काय
मला विश्वासघात
चांगला ठेसा.
याला मध्ये घे,
हा हा मध्ये
नाही.
याला मध्ये घे.
मला सांगा तुम्ही फोन
तुझ्या
ओ
का बरं केला?
आईचा.
ओ मी काय म्हणते, इड कल्ला करू नका, याला मध्ये घेऊन ठेसा थोडासा. हा, ठेसा.
हा मी दार लाव, तू दार लावा.
हा
नाही, मी बाहेर जातो ना.
ए, होय मध्ये लाव दरवाजा. हा, काय म्हणत? हा? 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 कपडे.
आता नाही ना, आता नाही
हा
आता नाही, आता
बाबू.
नाही
आता नाही,
वहिनी साहेब,
नाही नाही
आता नाही, आता नाही.
वहिनी साहेब,
थांब.
हा ओ ठेसा.
हा? काय होतं?
वहिनी, अरे वहिनी साहेब,
तो दोस्तीत कुस्ती केली ना? हा? तुझ्या आईचा नालायक जाते. हा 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 हा?
बाप, अरे अरे बस ना, बस ना. अरे डोकं फुटल, डोकं फुटल,
आता नाही, आता नाही. हा
काय होतं?
डोकं फुटल ना, डोकं फुटल ना, डोकं फुटल, हा डोकं फुटल ना.
काय होतं? डोकं फुटल? लाज नाही वाटली तुला? लाज नाही वाटली? हा?
वहिनी सांगा ना, सांगा ना काही.
आज आज किती वर्षापासून आपण दोस्त आहे?
ओ वहिनी बस ना
बास ना, बास ना, बास ना,
बास ना करशील का असं?
बाबू.
बास ना, बास ना.
हा? परत करशील का असं?
नाही ना, नाही ना बाय गाव सांगू नका कोणाला.
करशील का? हा? मी जर तो बायको बरोबर आज केला असता तर?
अरे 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 सांगू नका, फक्त सांगू नका.
हा? हा? चालले लेक बाहेर. तुझ्या आईचा नालायक. परत जर घरी आला ना बाबाला घे याला बाहेर.
हं?
हा?
करशील असं कोणत्या बाई संग असं वागशील का?
हा? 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 करशील का?
वागशील का?
नाही.
चालले निघ.
वागशील का? वागशील हं?
परत यायचं नाही आपल्या घरी. हा हा निघ निघ.
येशील का परत?
तुझ्या आईचा नालायक जर तेच का? हा? हा?
बाई चांगला ठेसला मी झाडू खाली.
हा? अरे काय माझ्या जीवाच्या हाल, जेवत होतो जेवत तो फोन आला तर तसंच जेवण सरकून दिलं, पळत आलो.
या
हा?
असे मित्र आहे का तुमचे? हा
अरे मला काय माहिती अशी राहते सांग. तो का लहान आदरचा गदर झाला, 55 वय त्याच.
वाईट नजर त्याची फिरली माव. हा
अरे पण तुला बोललं ना एवढं टाक टाक नको राहत जाऊ. हा?
टाकाटक राहत जाऊ नको बाई.
अरे तू का अशी पार पावडर सांगती तरी प्यारे लावली आणा, लाली आणा. तो फोन करून मला सांगितलं नाही का तुला? म्हणलं तुला म्हणलं. हा तुझ्या आईच्या अवदासा जावा तू का तू?
म्हणजे मी काय केलं?
हा याच्याकरता ते करते का लोकांना आवडायसाठी?
अहो अहो पावडर संपेले, मी पावडर सुद्धा लावेल नाही. लाली तुम्हाला म्हणले आणि आणली का तुम्ही?
हा?
हा म्हणजे हा बाबा लगेच येऊन आणि लगेच हे करायला लागला.
हा?
तुमचे मित्र नालायक आहे ते सांगा ना तुम्ही, त्याचा राग माव काढून राहिले का?
हा? हा?
आणि ना या असे चव्हाणा धावाच्या मित्रांच्या संगती धरल्या आणि माझ्या दारापर्यंत कुणी आलं ना तुमची हायगाई करणार नाही मग मी. हा
आता बाय त्याची ताकद नाही आता आपल्या घरी यायची, तुटली त्याची माझी दोस्ती.
हा आणि अजिबात त्याच्याशी मैत्री नाही ठेवायची आजपासून.
हा अजिबात ठेवणार नाही.
हा काय तुम्ही म्हणता ना माझा लंगोटी, अरे आम्ही एका ताटात जेवेले.
हा अरे होता आतापर्यंत होता तरी मी आबा जाता त्याला म्हटलं अरे तू वहिनी घरी ये, जेवण कर म्हटलं, भरीत करेल वांग्याचं भरीत करेल म्हटलं, का दोस्ती ना आपली.
हा हा त्या संधीचा त्यांनी फायदा उठवला.
हा हा
मग त्याला माहिती बाबराव येणार नाही संध्याकाळपर्यंत. हा
त्याला म्हणत होतो चल ना मला जोडी शिंदरला, नाही म्हणे मला फवारायचंय म्हणे.
हा हा मग त्याला इकडे असे चाळे करायचे होते ना.
हा त्या आईचा नालायक जावा त्याचे. हा त्याचे खोडच मोडेल आता.
खोड नाही तो परत येऊ द्या. आता त्याला असं चांगलं पाठवलंय, पुढच्या टायमाला आलं तर मी तंगडच काढून पाठवते मग. हा
चल मला लय भूक लागली अगं, जेवलो नाही माहिती का?
इकडं माई भूक ताण पळाली.